दिवाळीच्या फराळामध्ये जशी गोड शंकरपाळी महत्त्वाची आहे ना, तसेच तिखट शंकरपाळीसुद्धा महत्त्वाची आहे. तर आज मी खुसखुशीत आणि खमंग असे शंकरपाळी कशी करायची ते सांगणार आहे. तर चला बघूया. तर इथं ना मी दोन कप मैदा घेतलेला आहे, म्हणजे साधारणतः अर्धा किलोच्या आसपास आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, त्यानंतर ओवा, जिरे आणि कलोंजी म्हणजे कांद्याचे बी असतात ते टाकले, तीळ टाकले दोन ते तीन चमचे, थोडासा हिंग टाकला, थोडीशी बडीशोप आणि दोन ते तीन चमचे मोहन. आता मोहन गरम करून सुद्धा टाकू शकता. इथं मी थोडंसं गरम करून तेलच टाकलेलं आहे. तेल, तूप किंवा डालडा काही टाकू शकता. याला असं मिक्स करायचं आणि थोडंसं थंड झालं हे मोहन आपलं की मग हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे आपलं मोहन आहे ना पूर्ण मैद्याला व्यवस्थित लागतं आणि शंकरपाळी खुसखुशीत होते. तर आता ही तिखट शंकरपाळी आहे ना, आता मी हे सगळं मसाले टाकले, जिरे वगैरे, ओवा. तुम्हाला जर असं टाकायचं नसेल ना तर तुम्ही नंतर तळून झाल्यावर याचा पूर्ण चाट मसाल्यासारखं करू शकता, म्हणजे जिरे, ओवा सगळं मिक्स करायचं, फक्त तीळ मीठ टाकायचे याच्यामध्ये आणि ते लावू शकता. आणि मी तसं न करताना सगळं असं अशा पद्धतीने टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ना अशा पद्धतीनं मुटका झाला की समजायचं की आपलं मोहन एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि मग आपल्या शंकरपाळ्या कडक न होता खुसखुशीत होतात, क्रिस्पी होतात. तर मी मळण्यासाठी पण ना थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे. तर कोमट पाण्याने ना मुरतं पीठ पटकन आपलं मैदा आणि मुरल्यामुळं ना पटकन आपल्याला करता येतं. आता हे आहे ना मळून ठेवलेलं थोडंसं घट्टसर मळलं आहे मी. त्यानंतर ना आपल्याला हडकू नये म्हणून प्लास्टिकमध्ये ठेवलेलं आहे मी, म्हणजे आपल्या लवकर हडकत नाही, पीठ कोरडं होत नाही आणि मुरतं पण पटकन प्लास्टिकमध्ये ठेवल्यावर. त्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनिटानंतर ना चांगलं पीठ मुरल्यानंतर आपल्याला याची मोठी चपाती लाटून घ्यायची. आता तुम्ही शंकरपाळ्या कशा कट करणार आहात त्यानुसार ना तुम्ही हे करू शकता. तर पूर्ण पातळ लाटी लाटायची, म्हणजे आपली छान शंकरपाळी क्रिस्पी कुरकुरीत होते. आणि मी आता अशा पद्धतीनं कट करून घेतलेला आहे. तर कडा काढल्यात मी याच्या आणि चौकोनी अशा मीडियम साईजच्या पट्ट्या कट केलेल्या आहेत. आता शंकरपाळीसारखे छोटे छोटे आकार पण देऊ शकता तुम्ही, किंवा मग लांब लांब पट्ट्यासुद्धा कट करू शकता, किंवा दुसरा आणखीन काय आकार द्यायचा आहे तेही देऊ शकता. तर अशा पद्धतीनं मी मीडियम साईजच्या पट्ट्या कट केल्या आणि तळून घेतल्या. तर ह्या शंकरपाळ्याने एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तर आता याला तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी मीडियम टू हाय फ्लेमवरच तळून घेतलं होतं याला. थोडंसं लालसर तळायचे म्हणजे कुरकुरीत खमंग होतात. आणि जर तुम्हाला जर मैद्याचा वापर करायचा नसेल ना तर गव्हाच्या पिठासुद्धा पिठाचे सुद्धा करू शकता, मस्त लागतात ते. पण आता आपण दिवाळीला मैदा दर सारखं सारखं खात नाहीत, त्याच्यामुळं मग मी मैद्याच्याच केल्या. आणि दुसराही घाणा मी टाकून घेतला अशा पद्धतीनं. आता हे चिटकट वगैरे नाही, ते एकदम टाकले तरी काही हरकत नाही. आणि मस्त तळून घ्यायचे अशा फ्लेमवरून मीडियम टू हायवर आणि कुरकुरीत एकदम क्रिस्पी होतात. मी सुरुवातीला तर दाखवलंच आहे आणि आताही बघू शकता तुम्ही मस्त असे आपले खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. आणि गोडासोबत खारे शंकरपाळेही लागतातच लागतात दिवाळीला, गोडपेक्षा खारे शंकरपाळे जास्त लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडलीच असेल मी अशा आशा करते आणि जर तुम्हाला आवडली असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला.